नमस्कार प्रेक्षकांनो, मुरांबा या मालिकेमध्ये हा अभि आता पूर्णपणे रेवाच्या जाळ्यामध्ये ओढला गेलेला आहे. हळूहळू रमाच्या बाजूने लढणारा अभि आता रेवासोबत येऊन रमाच्या विरुद्ध उभा होताना दिसत आहे. झाले असे की अक्षयची पाठ दुखल्यानंतर रेवा त्याला मलम लावण्याचा प्रयत्न करते, परंतु रमा तिला लावून देत नाही. यानंतर रेवा चिडून बाहेर जाते आणि अभि त्याच्या पाठीमागून जातो आणि तिला विचारतो की काय झाले म्हणून. तेव्हा ती नाटक करते की बघ ना बघ ना माझ्याशी रमा कशी वागते, ती माझ्याशी खूप वाईट वागते, मी कधीच कोणाशी वाईट वागले नाही, परंतु हिला असं काय झाले मला कळत नाही. कोणाला जर मी नको हवी असेल तर मी इथून निघून जाते, असं बोलण्याचं नाटक करते. आणि अभिला तिच्या बोलण्याची दया येते आणि तिचं बोलणं सगळं खरं वाटतं. याच गोष्टीवरून अभि आणि आरतीचे वाद होतात. तो रेवाची बाजू घेऊन आरतीशी भांडत असतो आणि आरती त्याला सांगते की रेवा खूप नाटक करते, ती तशी नाही आहे, ती खूप खोटं बोलते. परंतु अभिला विश्वास पटत नाही. त्याला रमाच आता चुकीची वाटत आहे. हळूहळू अभिला आता रमाविषयी काहीच आपुलकी राहिलेली नाही आहे. आता पाहू प्रेक्षकांनो येणाऱ्या भागामध्ये काय दाखवतात.